आता बातमी तळ कोकणात आहे. शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आणि या प्रकरणी रत्नागिरी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी यांनी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पाहणी केली आहे. या ठिकाणी चबुतऱ्याच्या बाजूला खचलेल्या भागाची पाहणी सुद्धा करण्यात आली. कोकण प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता शरद राजभोज हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. तर पुतळ्याचा पाया हा अतिशय मजबूत आहे आणि त्यामुळे पुतळ्याला काही होणार नाही याची खात्री आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून खुलासा करण्यात येईल असं दीपक केसरकर यांनी म्हटलंय.
अशा गोष्टी घडत असताना पुतळ्याला जे बेस केलेला आहे किंवा ज्याला आपण त्याचा पाया म्हणतो, हा पाया अतिशय मजबूत आहे. त्याच्यामुळे पुतळ्याला काही होणार नाही याची मला स्वतःला खात्री आहे. आजूबाजूला भर टाकलेली असेल ती भर टा सुद्धा खचणार नाही अशी काळजी घ्यायला पाहिजे होती, परंतु तसं झालेलं असेल तर त्या संदर्भातला आवश्यक खुलासा करत असतानाच आवश्यक ती कारवाईसुद्धा, म्हणजे ह्याच्यावर पुढे काही नुकसान होऊ नये म्हणून आवश्यक कार्यवाही ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होईल याची मला खात्री आहे.